धूम्रपान आपके लिए हानिकारक है।
नात्यांना हळुवार फुंकर देऊन हो तू राजी. हसता हसता विसरून दुःख नको करू काळजी. ही गोष्ट तुझी न माझी, ही गोष्ट तुझी न माझी.
राम राम.
राम राम. चला, तालुक्याला जाऊन येतो, हा?
काय सरपंच, आज काय भेटे?
सगळी गावातली दारू बंद.
चांगलं आहे ना मग काम?
हा ना, पोरं बिघडायला लागलेत.
भवितव्य तुम्हाला कळलं लवकर बनवा बंद.
मला आपल्या सगळ्यांची गावावाल्यांची साथ पाहिजे.
साथ असल्याशिवाय होणार आहे का? होत आहे, होत आहे.
हा, तुम्ही अशी सर्वांनी साथ द्या.
आहे, आमची साथ आहे तुम्हाला.
आदर्श गाव आहे आपलं हे.
हा,
अजिबात दारू बिरू हे अजिबात चालू देणार नाही आता मी.
बरं बरं, चांगलं चाललंय.
चांगलं झालं.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
आज एकतीस डिसेंबर आहे, सगळं बंदच आहे. सरपंचाने सगळं बंद ठेवलेलं आहे.
बंद ठेवलेले आहे. संध्याकाळी जाऊ.
इकडे. आणि सरपंच, सरपंच, राम राम सरपंच.
राम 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 राम. काय आहे पिशवीत?
अंडे आहेत सरपंच.
अंडी आहेत.
हो.
आज काय आहे माहिती ना?
हो, आज माहिती आहे ना, एकतीस डिसेंबर आहे.
एकतीस डिसेंबर, दारू बंद आहे.
हो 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 सरपंच.
परत पेल्याला दिसायचं नाही. इथून मागं प्याला प्याला, पण इथून पुढं नाही.
हो हो, नाही सर, नाही सरपंच. ठीक आहे सरपंच.
हा, ठीक आहे, जावा. राम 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 राम. काय आहे पिशवीत? चिकन. चिकन. अच्छा, आज काय माहिती आहे ना? एकतीस डिसेंबर, दारू बंद आहे पूर्ण. दारू प्यायची नाही. जावा.
आज काय गावतं का नाही सरपंच? काय सगळं मोकळं चाललंय, असं चालतंय, सगळी सुधारली का?
नाही, कोणच गाव नाही. सुधारले, सुधारले सगळे. हा, कोणच गाव नाही.
काय रमेश शेठ, नाही स्वारी आज लय खुशीत दिसते. बायकोनी परमिशन दिली वाटतं याची.
कसं आहे, घरनं येताना मालपाणी घेऊन आला का आला नुसता हलवत.
हा?
अ, टोपी म्हणतो मी, टोपी.
ओ बाबूराव, रमेश शेठ म्हणतात आपल्याला
हा. हा.
आज काय खायची प्यायची तिघांना ते सगळं माझ्याकडून. नवीन वर्षाचं स्वागत कसं एकदम जोरात झालं पाहिजे.
जोरात हा.
उगाच नाही रमेश शेठ म्हणत या पठ्ठ्याला.
अरे हाड, कुत्र बित्र ऐकल. मागच्या वेळेस आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन गेला, म्हणलं सगळं बिल मी देतो, आणि मिस्टर इंडिया सारखा गायब झाला.
तसाच आहे तो.
सगळी भांडी मला घासायला लागली. किसन दिसत नाही रे. सकाळी किसनला सरपंचा बरोबर बघितला होता, ते बघा नाव घेतलं आणि सैतान हजूर.
<laughs>
म्हणलं आपले किसनराव आले वाटतं शेतातून.
हा.
हा
आज काय एकतीस डिसेंबरची पार्टी चर्चा चालली काय?
हा चाललंय आपलं.
गावात दारूबंदी केली आजपासून.
हा
हो, सरपंच साहेब येण्याची वेळ झाली.
हा सकाळी सकाळी ढोसून आलाय.
हा डोसून झाला यार.
हो काय आले की
ते काय आले सरपंच.
अरे आलं की आले. हा सरपंच आले.
आले राव सरपंच साहेब. मला नाही खाऊ दिले, काम दिलेत मला, काय सांगू तुम्हाला. चला येऊ का? अरे भेटू हो नंतर.
अरे किसन, अरे किसन, अरे थांब केला काय? ए? राम राम.
राम राम. राम राम सरपंच साहेब.
राम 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 राम. नवीन वर्षाचं स्वागत कसं धूमधडाक्यात करायचं. नवीन वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, आनंदमय जावं.
ते समजा झालं, पण याच्याशिवाय
हा
ती सवय मोडा, ती सवय बंद करा आता.
हा
कोजागिरी पौर्णिमेला कसं दूध पिऊन साजरी करतो तसं नवीन वर्षही दूध पिऊन साजरी करायची. कारण दारूपायी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, कर्जबाजारी झाले, जमिनी घाण राहिल्या. कशापायी? दारूपायी. ते बंद करा सगळं, ती पद्धतच सगळी बंद करा. आणि आता ही कोजागिरी पौर्णिमेला कसं दूध पिऊन साजरी करतो, दूध पिऊन साजरे करायचं नवीन वर्ष.
बर बर सरपंच साहेब, बरं.
पटलं मला.
हा आम्हाला पटलंय बरं.
पटलं ना?
पण आता नवी नवीन वर्षाचं स्वागत
हो
दूध पिऊन करायचं.
हा.
पटलं ना सगळ्यांना?
हो.
बरं मंडळी,
हा, या या सरपंच या.
मंडळी आमचं गाव तर सुधारलं, तुम्ही कधी सुधारणार? भेटूया नवीन वर्षात दोन हजार चोवीस मध्ये. Bye bye.
रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी. बसा भाऊजी, या रावजी. राम राम सरपंच, बरं आहे ना?
राम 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 राम. तुम्हाला काय सांगितलं होतं?
हा, काय सांग?
नमस्कार.
नमस्कार.
Papuni Films team कडनं नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year.
Happy new year.
दारू नको, दारू नको, दूध प्या, दूध प्या.